हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. सगळ्यात पहिले तर सगळ्या माझ्या जे काही सबस्क्रायबर आहे त्यांना सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आज आहे संडे आणि सकाळची सुरुवात इथं माझी कपड्यांनी झालेली आहे. कपडे म्हणजे जे काही गोधड्या आहेत त्या, आणि हे सगळं मी कशासाठी करते तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि कमेंट देखील करा. चला, सकाळी सकाळी सुरुवात झाली ही गोधड्यांनी. आता या गोधड्या मी मशीनलाही लावल्या असत्या, पण मला वाचवायचा होता वेळ आणि त्याचबरोबर आज भरपूर असं ऊन पडलेलं होतं, त्याचं कारणही मी सांगते. आणि जसं तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी सांगितलं, सुतक पडलेलं असल्यामुळे घरामध्ये क्लिनिंग करावी लागते. भांडी, गोधड्या, कपडे सगळं जसं आपण घर क्लीन करतो तसं सगळं स्वच्छता या 10 दिवसांमध्ये केली जाते. आता आम्ही लांब जरी राहत असलो तरी घरातलं असल्यामुळे ते काही सगळं करणं गरजेचं होतं. आणि ऊन पडायला लागलं त्यामुळे मी सकाळी सकाळी म्हटलं चला कपडे धुवून घेऊया. आता गोधडी जरी वॉशिंग मशीनला लावली तर 1 ते 2 तासात धुवून धुवून किती 2 गोधड्या धुवून होणार, पण नळाला मस्त पाणी चालू होतं आणि इथे खाली जर धुतल्या तर अर्धा तासात माझ्याकडनं भरपूर साऱ्या गोधड्या धुतल्या गेल्या असत्या. म्हणून मग मी काय केलं, मशीनला न लावता इथे हातानेच धुवायला घेतल्या आणि मशीनमध्ये स्पिन करून उन्हात वाळत घातल्या. 2 तासात जेवढ्या त्याला धुवायला वेळ लागणार होता तितक्या 2 तासामध्ये माझे कपडे, त्याचबरोबर ती घरातले पडदे, गोधड्या सगळं काही वॉश करून मशीनला स्पिन करून आणि मस्त टेरेसवरती वाळतही घातलं जाणार होतं. त्यामुळे ना वेळ वाचवण्यासाठी ही गोष्ट केली. आता बरेच जण असं म्हणाल मशीन आहे तर हाताने कशाला करायचं, पण काही गोष्टी अशा असतात ना वेळ वाचवण्यासाठी आपण त्या गोष्टीही करतोच. चला, आता बाकीचं जेव्हा मी किचन तर क्लीन केला होता, पण आता सगळ्याच गोष्टी परत क्लीन करायच्या आहे. जसं जसं जमेल तसं तसं मी करणार आहे. चाल, किचनचा व्हिडिओ काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण की लास्ट टाईमच मी शेअर केला होता, पण जमलं तर नक्की करायचा प्रयत्न करेल. आता ना इथे सगळे काही वॉश करून झालं म्हणून मशीनला स्पिन करायला घेतलं. आता हे सेमी ऑटोमॅटिक आहे, हे काही ऑटोमॅटिक नाही, त्यामुळे इथे बराच वेळ जातो, पाणी घाला बदला हे सगळं. त्यानंतर ना अनुला म्हटलं चल इकडे कपडे वाळत घालायचे आहे, तोपर्यंत तू टेरेसवरती स्वच्छ झाडून काढ. आणि जसं तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत दाखवलं की टेरेसवरती असं भरपूर शेवाळ सुकतं आणि मग ते सुकल्यानंतर पुन्हा जर कपडे पडले तर त्याला लागायला नको, त्यामुळे तरी मी हाताने चेक करून घेतलं की लागतंय की काय, पण तसं काही नव्हतं. त्याने छान झाडून काढलं आणि ही छोटीशी मदतही आपल्यासाठी खूप असते.
आणि आता ना कपडे ओले होतील त्यामुळे मी गाऊनच घातलेला होता. आता तुम्ही बऱ्याचदा कधी तुमच्यासोबत मी दाखवलं नाही आणि शक्यतो मी जास्त घालत नाही, पण कपडे ओलेच होणार होते आणि मला चेंज करायचं होतं ना, आणि बाकीचे सगळे कपडे जे आहेत ते अजूनही ओले होते, त्यामुळे ते मी पुन्हा गॅलरीमध्ये उन्हात टाकलेले होते. चला आता पडदे, त्याचबरोबर बेडशीट अशा सगळ्या काही गोष्टी इथं केलेल्या आहे. आणि शेजारची टेरेस आणि आमचे टेरेस या दोन गोष्टींना मी नेहमी क्लीन करते, जेणेकरून दोन्हीकडेही मला व्यवस्थित कपडे वगैरे वाळवता येतात. आता ऊन येत जात होतं आणि त्यामुळे माझ्या डोक्यात जरा शंका पण होती की कपडे ओले होत आहे की काय, पण म्हटलं जे होईल ते होईल, सध्या तरी जितकं ऊन मिळतं आहे तितक्यासाठी तर मला वरतीच वाळत घालावे लागले. आणि इथे मुलांची लुडबुडही तुम्ही बघू शकता, त्यांच्या आंघोळी बाकी आहे, सगळं बाकी आहे. पण हे काम माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आज, की सगळे कपडे धुवून आत सकाळी सकाळी लवकर उन्हात टाकणं. आणि इथे ही जर मध्ये याने त्रास दिला नाही तर कसं होणार, त्याची मध्ये मध्ये त्रास देणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. टेरेस क्लीन करायचं आहे, पण आता त्याच्यासाठी बराच वेळ आहे, कारण की अजून पाऊस वगैरे या गोष्टी चालूच राहणार आहे, त्यामुळे ते केलं नाही. आणि वरती ना इथे आम्ही काही दोऱ्या बांधलेल्या होत्या, ज्याचा वापर मला आत्ता देखील झाला, सगळे पडदे वगैरे. आणि दुपारपर्यंत काही पाऊस आलेला नाही, त्यामुळे ते सुकलेच आज छानपैकी. आणि आजचा घेतलेला हा निर्णय मला खूप फायदेशीर ठरला. संडे पण होता, त्यामुळे मुलांचा टिफिन वगैरे काही करायचा नव्हता, म्हणून हे काम माझं आज फायनली होऊन गेलं. चला आता तुमच्याकडेही करतात का अशा घरामध्ये क्लिनिंग ज्यावेळेस असं काही होतं तर नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येक ठिकाणची पद्धत जशी वेगळी असते, काहींच्या घरी 5 दिवसातच दशक्रिया विधी होते. आता लोकांजवळ टाईम पण राहिलेला नसतो, त्या कोणाचं ऑफिस काय, त्यामुळे ना आता सगळ्याच पद्धती बदलत चाललेल्या आहे. पण गावाकडे या सगळ्या पद्धती, या सगळ्या गोष्टी सगळ्या तसंच असतं आणि त्या सगळ्या देखील फॉलो केल्या जातात. चला आजूबाजूला छान झाडं आहे, त्यामुळे मस्त हवाही लागत होती. आणि इकडे माझं जे काही काम होतं ना ते फायनली आता झालेलं आहे. त्यानंतर मग मुलांच्या आंघोळी वगैरे सगळं काही आवरायचं आणि त्यांच्यासाठी नाश्ताही बनवायचा होता. आणि आज नाश्ता करायलाही खूप उशीर झाला. इथे इडलीचं पीठ काल छान बनवलेलं होतं, तर नाश्त्यासाठी ना उत्तप्पा आणि चटणी इथे बनवलेली होती. आणि ना कालच मी आवरत होते आणि शिवांशचं चाललं होतं इडली कधी बनवणार, काय माहिती कोणी लावलं आहे की रविवारी इडली बनवली पाहिजे. आणि इतका आणि त्याचे भांडे किती निघतात सगळं माहिती आहे, तरीही आता तो बोलला त्यामुळे मला सगळंच करावं लागलं. इथे ना ही हवा भरण्याचे जे काही आहेत ना ते आम्ही ॲमेझॉनवरनं मागवलं आहे, जेणेकरून सायकलमध्ये, फुटबॉलमध्ये घरच्या घरीच हवा भरता येते. चला आज फ्रेंडशिप डे होता आणि मुलं त्यांचे फ्रेंड्स घरी आलेले होते. हे मुलं जे दिसत आहे ते आमच्या समोरच राहायचे आणि ते अजूनही येतात. आणि ज्यावेळी आज फ्रेंडशिप डे होता त्यामुळे मस्त असे त्यांनी बँड आणलेले होते. आणि यांना बघून ना जुन्या मलाही माझ्या आठवणी आठवल्या. आणि आपण म्हणतो ना शाळेत ज्या वेळेस होतो त्या दिवशी शनिवारीच आम्ही बँड बांधायचो, कारण की रविवारी सगळ्यांना सुट्टी असायची आणि कधी शाळेतल्या फ्रेंड्स भेटायचे नाही. आणि दुसऱ्या दिवशी काही जे राहिले आहे त्यांना बांधायचो. असं खूप आवडायचं. मस्त मस्त बँड्स घ्यायचो आणि एकमेकांना बांधायचो. चॉकलेट्स, कॅडबरी या सगळे खूप सुंदर आणि यांना बघून आम्हालाही तेच दिवस आठवले. पण आत्ता सध्या तरी ना फोनवरती बोलणं होतं किंवा कधीतरी बोलणं होतं, कारण की ना सगळेच आता ज्याच्या त्याच्या संसारात, कामात, प्रत्येका मुलांमध्ये सध्या बिझी झालेले आहे. त्यामुळे वेळ जरी मिळत नसला ना, पण त्यांचीबद्दल जी आपली भावना आहे ते सगळं काही अजूनही तसंच आहे. म्हणजे 6-6 महिने जरी बोललं नाही ना, तरी पण एक दिवस जरी बोलायला घेतलं ना की अख्खा दिवस कमी पडेल, इतकं सगळ्या गप्पा आमच्या होत असतात. चला आता काय राहिले गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी असंच म्हणायला हरकत नाही आहे. तर मुलांचं इथे छानसं सेलिब्रेशन चालू होतं आणि शिवांशला तर इतका आनंद झाला होता ना की काय सांगू. सारखा दाखवत होता की मम्मा हे बघ मला किती फ्रेंड्स, मला किती फ्रेंड्स. आणि त्याला मला तो बोलतो मम्मा तुला कोणीच काही बांधलं नाही का? तर इतकं मुलं कशी बोलतात ना काय माहिती त्यांना कसं कळतं. त्याला म्हटलं मला फ्रेंडच नाही आहे. तो म्हणतो काय तुला समजत नाही का, आत्या तुझी फ्रेंड आहे. अरे बापरे, बघितलं मुलांना किती समजतं. म्हणजे आपण ज्यांच्यासोबत जितक्या जास्त गप्पा मारतो त्यांच्यासोबत तितकं लहान मुलांनाही कळतं की आपलं बॉन्डिंग कोणासोबत कसं आहे आणि त्यावरनं ते बरोबर गेस करतात. सो त्याने बोलल्यानंतर ना आम्ही दोघंही, मिस्टर आणि मी दोघंही शॉक झालो. म्हणे बघ बरोबर बोलतोय तो, आणि खरंच तसंच होतं. सो चला इथे छान असं त्यांचं सेलिब्रेशन झालं. म्हटलं चला तुमचा एक छान फोटो काढून घेऊया. त्यानंतर मग मुलंही आले होते म्हणून इडली सांबारचा बेत बनवला, कारण की मी आज खूप थकले होते, सकाळी भरपूर कामं केली, हॉल पण क्लिनिंग केला होता. सो आजचा दिवस असा छान असा गेला. चला आम्ही जरी नाही केलं तरी त्यांनी सेलिब्रेट केलं आहे ते बघून मलाही खूप आनंद झाला. त्यानंतर ते मुलं जे होते त्यांचे फ्रेंड्स ते गेले घरी आणि माझी मुलंही झोपून गेले. त्यानंतर मी टेरेसवर आले, कपडे छान सुकले होते, सगळं काही घेऊन मला खाली जायचं होतं. परत जर मुलं उठली तर कपडे सांभाळू की त्यांना सांभाळू, कारण की ते लगेच माझ्या मागे टेरेसवर येतात आणि मग टेरेसवरून खाली उतरायचं म्हटलं की शिवांशचा हात पकडावा लागतो. आता मला कपडे पकडू की त्याला पकडू असं होतं. त्यामुळे तो झोपलेला आहे तोपर्यंतच मी वरती सगळे कपडे काढून घेतले. कपडे बऱ्यापैकी सुकलेले होते, म्हणजे ऑलमोस्ट सगळेच सुकले होते. एक जी गोदडी होती ती थोडीशी जाड आहे, त्यामुळे ती तेवढी काही ओली राहिली, ती दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये घालणार आहेच मी. चला पण आज जे काही ठरवलं होतं ना फायनली ते झालं, त्यामुळे एक आनंद होता. आता हे सगळे काही कपडे व्यवस्थित जागच्या जागी ठेवणं हा माझ्यासाठी मोठा टास्क होता. त्याचबरोबर जर पडदे तुमचे काढले ना तर कोणालाच घरात झोप येत नाही. म्हणजे आमच्याकडे बघा आता मी इथे ओढण्या लावून असा जुगाड केला आहे की जेणेकरून थोडासा अंधार होईल आणि मग छान मुलांनाही झोप येईल. आता इथे मुलं झोपलेलीच होती तोपर्यंत मी इथं पडदे लावून घेते आणि या ज्या ओढण्या आहेत त्या काढून घेते, कारण की उजेड असेल ना तर झोपही येत नाही आणि टीव्हीवरती सगळा प्रकाश येतो, त्यामुळे टीव्हीही दिसत नाही.
मुलं झोपले पण माझी TV इथे चालू आहे. मी इकडे गाणे लावलेत आणि मला गाणे लावून काम करायला प्रचंड आवडतं, जसं तुम्हालाही माहिती आहे. मग ते कोणतेही असो, देवाचेही चालतात, आपले पिक्चरचेही चालतात, काही का असेना पण काहीतरी घरामध्ये आवाज पाहिजे. तर इथे आता पडदे वगैरे लावून घेते. सो आज बाकीचं काही जास्त शूट केलं नाही, कारण की एवढा करण्यामध्येच माझा इतका वेळ गेलेला होता. त्यामुळे चला, आजचा व्हिडिओ छोटा जरी असला तरी छान आहे. तुम्हाला I hope तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. सो चला, बाय बाय.